काय केलं तू? देव बाप्पा. काय होतंय? काय झालं? हं? ऊन लागतंय. आपलं आपण काय पिऊयात?
नाही जाता येत, नाही जाता येत. तिकडे रांगेत नाही यायला लागतं आपल्याला.
उचलून घ्या तिला, उचलून. पाय पडची ना.
चला लाईन चलायचं असं.
चला चला लाईन चला.
चला मग बाप्पा बघायचे ना, बाप्पा आज जायचे ना तुला.
जा तुम्ही फिरून येतो वर, मी लाईन लावतो.
नंबर तिकडून इकडे.
लक्ष ठेव तिच्यावर.
काय झालं?
3769.
पिल्लू गेली ती पाय पडायला. तिला माहित नाही रांग बिंगेत थांबायला बिंबायला.
हा मग ते कुठे शिरता आता नंबर लावलेला पुढं बरं असं का चला.
<laughs> शोभतय.
खाली वायर आहे, वायर आहे, वायर.
आमोशा आहे ना, आमोशा. आमोशा आज लागणार ना, आज लागून उद्या चला.
चला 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 पटकन.
हम्म, हम्म, हम्म.
पिल्लू देव बाप्पा करीत ये. चल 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 पटकन, चल पटा पटा पटा, चल वरती, चल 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 चल. देव बाप्पा करायचे. हा तिथं उभी राहा वरती. हाय कर मला. इकडं इकडं, हा इथं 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 उभी राहा. हाय कर, हाय. मला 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 बाबू मागं फिरून. देव बाप्पा पड, पाया पाया पड.
करतो जाऊन बघू, फक्त आला की लगेच पाठवतो तुम्हाला. चला.
इकडे ये, तशी जायचं नाही आत.
हो तेच की, पण विषय काय झाला माहिती का आता?
ए खाली नको उतरू, खाली नको उतरू, खा तिथंच बसून. कोणी दिलं तुला? बाप्पा ना. हं छान आहे का?
उधर जा, फिर जा जरा, जा जा.
त्याच मोडमध्ये काढतोय सगळे.
हा बस बस, तिथं ना इकडं.
मला वाटलं
चिनू, ए चिनू, कर देव बाप्पा, देव बाप्पा करा. हा ये इकडे, इकडे या, इथे या, ये. हा इथं पण देव बाप्पा आहे बघ, इथं इथं. थांब जरा, थांब. नाही भाचल, तापलंय ते. थांब इथंच उभी राहा. पिलू, पिलू देव बाप्पा करूया, या. इथं पण देव बाप्पा आहे बघ, कर. ये कोणी दिला तुला पेढा खाऊ? कोणी दिला? देव बाप्पा ना. बस चला या. खाल्ला? चला इकडे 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 देव बाप्पा आहे बघ. थांब इथंच, इथंच उभी राहा, इथं थांब. ये मी तुझ्या हाताला पकड. इथं आहे बघ. पप्पा कुठे आहे? पप्पाला शोध. इकडे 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 आहे पप्पा. हाताला पकड. इथं ही पप्पा आहे. चल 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 चल, बसलाय तिथं. बघ आली ती. वरती बसवा तिला, बसवा की वरती तिला.
काय लागला? काय लागला? थांब, देतो मी व्हिडिओ करतो.
मला पण आहे ना, पण
ये देखी.
छान छान. देवबाप्पाला चारून आली ना तू? होय होय होय.
इकडे बघ, इकडे बघ, कोण आहे इकडे बघ.
हे कोण आहे बघ ती. ए पिल्लू, पिल्लू ये खाली बाप्पा बरोबर चल. ये पाय भासतात ये. ए ए ए ए ए पिपी किती आहे पिपी? चिनू ये. कशा आहे डोंगर, कसे दिसते है ना?
कुठं मंदिरात ना आपण घरी चाललो आता.
नाही तर ना.